आज आम्ही परत एकदा चाललोय नळदुर्गला. ह्याच्या आधी पण आपण गेलो तिथं धबधबा बघायला. त्यावेळेस वाहत नव्हता, आता व्हायला कळाले आपल्याला बातमी. आपल्या सोलापुरात तर पावसाचं डेंजर वातावरण चालू आहे. वडाबिडा भरून चालले सगळे. आता पुढे बघूया पाऊस लागतोय का नाही आपल्याला. सर्वात पहिले इथे येऊन पेट्रोल टाकलं, पेट्रोल महत्वाचं आहे. आज ओम्या बुवाचं रूप घेतलेला भाऊनी, विषय हार्ड आहे. इथं नळदुर्गमध्ये पोहोचल्यावर पाऊसच नाही लागला आपल्याला, काय विषयच नाही पावसाचा, हळूहळू पडलता. इथं येऊन पार्किंगची पावती फाडून नीट निघालो आम्ही आज जायला. आज बघू कसलं वातावरण येतं, एकदम खतरनाक ढग आलते, पाऊस तर काय पडत नव्हता. ह्याच्या आधी पण आपण आलोय म्हणल्यावर पहिला धबधबा बघू, जे काम करायला आलोय ते करून टाकू पहिला. इथं पाणी तर वन साइड भरलेलं. चला धबधबा कसा वाहतोय ती बघूया. खाली पडताना पाणी वेगळ्याच कलरचे दिसालत. खाली जाऊन बघूया जवळ नजारा कसा दिसतंय अजून एकदा. ओम्याला म्हणलं पाय टाकताना नीट टाकण्यात तर ढासळशील खाली, कुठं गावाचा बी नाही तो आम्हाला. खाली तर एवढं थंड वातावरण होतं का नाही, थंड वाजाल ते आम्हाला. पण पाणी बघा इथलं कसलं व्हायला, एकदम खतरनाक. धबधब्यापाशी लय वेळ घालवला, नंतर आलो इथं वर चढायला. ओम्या म्हणलं मागच्या वेळेस मला नेलाच नव्हतो मी इथं, तर ये म्हणलं बघा कसला पाऊस पडाला, एकदम धिंगाणाच काही पावसाचा. पाऊस काय शांत बसायचं नावच घेत नव्हतं, म्हणून आम्ही ठरवलं घरी जाऊया आता, निब्बार पाऊस लागणार आहे. आजच्या ब्लॉगसाठी एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.